अभूतपूर्व शेतकरी गर्दीत तासगावात चक्काजाम खासदार संजय काका पाटील यांचे कर्जमुक्तीसाठी एल्गार निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी बळीराजाच्या सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झालाय या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही अशी भीम गर्जना माननीय खासदार संजय काका पाटील यांनी केली शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यासह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आपल्या शेळ्या मेंढ्या आणि ट्रॅक्टर जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येनं शेकडो यामुळे शहर आणि ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून येत होतं या चक्काच्या आंदोलनावेळी बोलताना माननीय खासदार संजय काका पाटील यांनी म्हटलंय की इथे आलेले सर्वजण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत या जगात प्रत्येकजण स्वतःसाठी जगतोय त्यासाठी कष्ट करतोय पण शेतकरी मातीत घाम घालून स्वत बरोबरच जगालाही जगवतोय पण आज या जगाच्या पोशिंद्याचं जगणं अवघड झालंय गेल्या चार पाच वर्षात निसर्गाचा लहरीपणा आपण अनुभवतोय कधी नव्हे एवढा पाऊस पडतोय ऑक्टोबर महिना संपत आलाय तरी रानातलं पाणी संपेना आणि आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रूही थांबविणार ही वस्तुस्थिती आहे यावर्षी नुकसान झालं पुढच्या वर्षी, चा वर्षी काहीतरी चांगलं होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढतोय ते पैसे पुरत नाहीत तोवर पतसंस्था खाजगी सावकार यांच्या दारात जातोय शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च याचा मेळ लागत नाही त्यामुळे कर्जा ते दुष्टचक्र संपत नाही या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर मायबाप सरकारने कर्जमाफी करणे हाच त्यावरचा एक मात्र उपाय आहे त्यासाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्यापुढे एक पाऊल पुढे जाऊन लढायची भूमिका मी आज जाहीर करतो आहे तुम्ही सगळेजण इथे आले ते माझा माझ्यावर विश्वास आहे म्हणून हा विश्वास मी ढळू देणार नसल्याची ग्वाही यावेळी संजय काका पाटील यांनी दिली प्रभाकर बाबा पाटील यांनी म्हटले की मी स्वतः शेतकरी आहे माझी द्राक्षाची बाग परवडे ना म्हणून मी आंब्याची बाग लावली पण द्राक्षे बरी होती का असं वाटायला लागलं द्राक्षाची बाग असताना आणि आताही शेतात केलेल्या खर्चाचा हिशोब ठेवत नाही कारण हिशोब बघायला लागले ला की डोकं काम करत नाही शेती परवडत नाही हे समोर डोळ्याला दिसतंय माझ्यासमोर काही पर्याय आहेत पण इथे बसलेल्यांच्यात नव्हे तर नव्वद टक्के लोकांना परवडत नसली तरी शेती करावीच लागते पूर्वी उत्तम शेती दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हटलं जायचं पण आता उलट झालं आहे चार पाच एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या पोरालासुद्धा पोरगी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे कारण पोरीच्या वडिलांना ही शेतीची अवस्था माहीत आहे सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता तासगाव येथील बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली वाहन ट्रॅक्टर जनावरांच्या सह प्रचंड संख्येनं शेतकरी आले होते ट्रॅक्टर बैलगाडी तसेच शेळ्या मेंढ्या यांची संख्या एवढी होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यांवर बघेल तिकडे शेतकरी आणि त्यांची वाहने दिसत होते शहराच्या बाहेर आणि

जो अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे त्यासाठी लढायला उभं राहिलेला आहे हो जो अर्थ कुणाला कुणी कसा समजून घ्यायचा आहे तो घ्यावा आमची भूमिका ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून कर्जमाफी करा ह्यासाठी आहे आत्ताचे झालेले अतिवृष्टीचे पंचनामे करून लोकांना सरसकट मदत करा गेले पाच सहा वर्ष हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे त्याला कर्जमुक्ती सातबारा कोरा झाल्याशिवाय त्याला भवितव्य नाही या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे म्हणून मगाशी मी बोलताना सांगितलं की या तालुक्यामध्ये ब्रिटिशांचा जॅक नावाचा ध्वज पहिल्यांदा उतरवला तसे लढणाऱ्या माणसांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी हा सात बारा कर्जमाफी सात बारा कोरा करण्यासाठी आम्ही लढायला तयार झालेलो आहोत लढायला सुरुवात केलेली आहे सरकारच्या विरोधातला शेतकऱ्यांनी म्हणलं की कुठला गट झेंडा पक्ष चिन्ह याच्या पलीकडे जाऊन शेतकरी हा पक्ष सामान्य जनता ही माणूस की समजून आम्ही सगळे काम करणार आहोत निश्चितपणानं तारा राहणार म्हणून मी सांगितलं की हा संघर्ष कुणाविरुद्धही करायला लागला तरी शेतकऱ्यांच्या बाजून असेल त्याच्यासाठी असेल एवढा निश्चितपणाने खात्री मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते सहभागी होणार विरोधी असं नाही मायबाप सरकार म्हणलं जात जसं म्हणतात की हे अधिकार सरकारचे आहेत सरकारनी ते करावेत म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या नेत्यांना विनंती केली की के हा शेतकरी त्याशिवाय मोकळा होणार नाही तुम्ही त्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्या तुम्ही राज्यव्यापी आंदोलन करणार म्हणताय वेळ पर...